नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. कर्नाटक हुबळीत नुकताच लव जिहाद म्हणजेच प्रेम प्रकरणात काँग्रेसच्या नगरसेवकाच्या मुलीचा म्हणजेच स्नेहा हिरेमठ हिचा मृत्यू झाला. त्या पश्चात दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी सोलापुरातून मल्लिकार्जुन मंदिर येथून हिंदू जन आक्रोश निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. यावेळी श्रीखंड शिवाचार्य महास्वामी नीलकंठ शिवाचार्य महास्वामी पंचायतीचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राम सातपुते उपस्थित होते. तसेच पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता व जनसमुदाय मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
स्नेहा हिरेमठला न्याय, नेहा हिरेमठला न्याय. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे,
फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी सोलापूर प्रतिनिधी सूरज हुलसुरे. अशाच नवीन बातम्यांसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.